नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, कोणत्याही मुलीच्या मनामध्ये काय चालत असते हे समजणे फार कठीण असते. आजपर्यंत महिलांच्या भावना कोणालाही पूर्णपणे समजल्या नाहीत. मुलीला मुलाकडून काय हवे आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मुलींना प्रपोज करायचे की नाही याबाबत अनेक वेळा मुले गोंधळून जातात. प्रपोज करायचा तर कसे करायचे हे अनेक मुलांना माहीत नसते. याचा अर्थ मुलींचा स्वभाव अतिशय सभ्य आणि छान असणे हा आहे. अशा मुलींना कसे आपलेसे करायचे, ती सहसा सर्वांशी चांगले बोलते. अशा परिस्थितीत काही लोकांना असा गैरसमज होतो की मुलगी त्यांना पसंत करू लागली आहे. मग जेव्हा तो प्रपोज करतो तेव्हा मुलगी नकारते. मग मुलाला खूप वाईट वाटते. त्यावेळी त्याला काहीच समजत नाही. तो खूप गोंधळून जातो. त्याला नंतर पश्चाताप होऊ लागतो. अशीही परिस्थिती आहे की एक मुलगा एखाद्या मुलीला खूप आवडतो पण प्रपोज करण्याची हिंमत जमू शकत नाही, कारण त्याला स्वतःलाही कल्पना नसते की मुलगी त्याला खरोखर आवडते की नाही. अशा परिस्थितीत मुली नजरेने जेव्हा हे दोन इशारे देते तेव्हा ती तुमच्या प्रेमात असते. याची माहिती जाणून घेऊया, ज्यांच्याद्वारे तुम्ही शंभर टक्के खात्री बाळगू शकता की या मुलीचे हृदय तुमच्याकडे आले आहे, ती तुम्हाला खूप पसंत करते. यानंतर तुम्ही मुलीला प्रपोज केले तरी तिला हरकत नाही, कारण जेव्हा एखाद्या मुलगीमध्ये हे हावभाव दिसू लागतात तेव्हा ती तुम्हाला पसंत करत असते. तर या गोष्टी माहीत असणे फार महत्त्वाचे आहे, कारण या कारणामुळेच मुले सिंगल राहत आहेत. जर एखादी मुलगी वारंवार तुमच्याकडे टक लावून पाहत राहिली किंवा डोळे लपवत राहिली आणि पुन्हा पुन्हा तुमच्याकडे बघत असेल तर समजून घ्या की तुम्ही तिला आवडता. परंतु आपल्याला मुलीचे चेहऱ्यावरील भाव देखील ओळखावे लागतील. याचा अर्थ असा नाही की ती तुमच्याकडे रागाने पाहत आहे, कारण तुम्हीही तिच्याकडे पाहत आहात. पण हो, जर तुम्ही तिला जास्त बघत नसाल आणि ती अजूनही तुमची प्रशंसा करत असेल तर तुम्ही त्या मुलीकडे मैत्रीचा हात पुढे केला पाहिजे आणि मग स्वतःला तपासा की ती तुम्हाला खूप आवडते. एखाद्या मुलीला एखादा मुलगा आवडत असेल तर ती त्याच्याशी डोळ्यात डोळे घालून बोलत असते. यातून आपुलकीची भावना निर्माण होते. यामुळे संवादही सुधारतो. बॉलिवूड चित्रपटातून प्रेम कसे व्यक्त होते हे तुम्ही पाहिले असेलच. असाच काहीसा अंदाज क्रशबद्दल मनात फिलिंग्स असतानाही होते. जर तुम्हाला असेही वाटत असेल की एखादी मुलगी तुमच्याशी वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न करते तर समजून घ्या की ती तुमच्याबद्दल विचार करते. अशा प्रकारे स्त्री नजरेने जेव्हा हे दोन इशारे देते तेव्हा समजून जावा की हे तुमच्या प्रेमात तळपले आहे. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.